श्री स्वामी समर्थ. असे बरेच नवीन स्वामी सेवेकरी आहे की त्यांना गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा आहे, पण भीतीपोटी किंवा नियम खूप मोठे आहेत यामुळे ते गुरुचरित्र पारायण करत नाही किंवा गुरुचरित्र पारायण करायला ते घाबरतात. तर अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कधी करायचं, नियम कोणते पाळायचे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघा, हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो पण संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाची सर्व उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेले सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. बघा, दत्त जयंती दोन हजार पंचवीसमध्ये चार डिसेंबरला या दिवशी आहे. या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती डिटेलमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. इतरांना देखील ही माहिती तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून त्यांच्याकडून देखील हे पारायण केले जाईल आणि त्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. बघा, दत्त जयंतीनिमित्त आपण घरामध्ये किंवा केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण करत असतो. बरेच नवीन स्वामी सेवेकरी आहेत, त्यांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे, परंतु नियम खूप आहे. या नियमांना घाबरून त्यांनी अजूनही पारायण केलेलं नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही देखील तुमच्या घरात किंवा केंद्रामध्ये हे पारायण करणार आहात. ज्याला खूप अडचणी असतील, काहीही करून अडचणीतून मार्ग मिळत नसेल, सुटका मिळत नसेल, खूप आर्थिक अडचणी असेल किंवा एखादा व्यक्ती नडलेला असेल, अशांनी आवर्जून दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण आपण आपल्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात, मठात आवर्जून करावे किंवा तुम्ही तुमच्या घरी देखील हे पारायण करू शकता. कारण या काळामध्ये केलेले जे पारायण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फलदायी ठरते. या काळामध्ये दत्तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात, सकारात्मकता असतात. त्यामुळे आपण या काळात जर ह्या सेवा केल्या तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते. श्रद्धा ठेवून जर ही सेवा केलं तर याचं संपूर्ण फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असते. आपण इतर वेळेस या सेवा करत असाल, इतर वेळेपेक्षा जर का या काळामध्ये आपण हे पारायण केलं तर याचे फळ नक्कीच शंभर टक्के आपल्याला दत्तमाऊली देत असते. आपण कुठलीही सेवा करताना मग ती छोटी असो मोठी असो, फक्त ती पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवून आणि पूर्ण भक्तिभावाने करायची असते. त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असते. मग पूजा तुम्ही मोठी मांडा, छोटी मांडा किंवा तुम्ही सजावट कमी करा, जास्त करा, याचा काहीही नाही. आपण किती भक्तिभावाने पूजा करतो किंवा भक्तिभावाची उपासना करतो, देव हे पाहत असतात. कारण स्वामी दत्त माऊली आपल्या भक्तीची भुकेलेली आहे, वाचण्याची भुकेलेली आहे. तुम्ही किती सेवा करता, कोणाला बोलावता, किती मोठा त्याचं उद्यापन करतात याला ते बघत नाही, तर आपण किती मनापासून सेवा करतो हे ते पाहत असतात.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये प्रत्येक स्वामीच्या केंद्रात मठात हे गुरुचरित्र पारायण वाचन सप्ताह भरला जातो. तुम्हाला जर का घरात करणं शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या नाव नोंदणी स्वामी समर्थाच्या केंद्रात करू शकता आणि तिथे असलेल्या गुरुचरित्र पारायणात तुम्ही सहभागी होऊ शकता. आता हा सप्ताह किंवा गुरुचरित्र पारायण आपल्याला अठ्ठावीस तारखेपासून सुरू करायचा आहे. अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबरपर्यंत या काळात आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. स्वामी पुण्यतिथी असेल त्यावेळेस हे पारायण सात दिवसाचं असतो आणि सातव्या दिवशी याचं उद्यापन केलं जातं. दत्त जयंतीच्या वेळेस हे पारायण आठ दिवसांचं असतं, म्हणजे सात दिवसांचं पारायण केलं जातं आणि सात आठव्या दिवशी उद्यापन केले जाते, त्याची सांगता केली जाते. कारण सातव्या दिवशी म्हणजे चार डिसेंबरला दत्तगुरूंचा उपवास असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सुटत असल्यामुळे आपल्याला पाच डिसेंबरला या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. तुम्ही घरी जरी हे पारायण करत असाल तरी देखील तुम्हाला अठ्ठावीस तारखेला चालू करायचं आहे, चार डिसेंबरपर्यंत वाचन करायचं आहे आणि आठव्या दिवशी म्हणजेच पाच डिसेंबरला तुम्हाला उपवास सोडून या पारायणाची सांगता करायची आहे. ज्यावेळेस तुमच्या मनात येईल त्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. आता हे पारायण करण्यासाठी काही नियम आहेत. यासाठी आपल्या घरात स्वच्छता ठेवणे गरजेचे आहे, घर स्वच्छ करणे गरजेचे आहे. त्याप्रमाणे ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण घरात करत असतो त्यावेळेस आपल्याला दोन्ही वेळाला सकाळ संध्याकाळ घरात सर्वत्र गोमूत्र पाणी शिंपडायचं आहे. तुम्ही गुरुचरित्र पा पारायणाची मांडणी तुमच्या देवघरात करू शकता. तुमचं देवघर मोठं असेल तर तुम्ही देवघर जिथे ठेवलं आहे त्याच्या बाजूला ही मांडणी करू शकता. ही मांडणी आपल्याला स्वच्छ जागेत पवित्र जागी करायची असते. आता या पारायणाची मांडणी एकदा केल्यानंतर आपल्याला ती हलवता येत नाही, त्यामुळे मांडणी करताना अशा ठिकाणी करा की तुम्हाला ती हलवण्याची गरज पडणार नाही किंवा तिथे धक्का लागणार नाही किंवा लहान मुलं असतील तर तिथे हात लागणार नाही. ग्रंथ एकदा मांडल्यानंतर तो आपल्याला उचलता येत नाही. पारायणाच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प सोडून घ्यायचा आहे. आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे एक गायला पोळी खाऊ घालायची आहे. ज्या दिवशी पारायण करायला सुरुवात करणार आहात त्या दिवशी घर स्वच्छ करून पुसून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. दोन लक्ष्मीचे पावलं दोन्ही बाजूला काढायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. बघा, आपण या हळदीचं लेपन केल्याने घरात असलेली वाईट नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. हे पारायण केल्यामुळे आपल्या घरात असलेल्या वाईट शक्ती या सर्व निघून जाण्यास मदत होते. आपल्या घरात असलेल्या वाईट गोष्टी निघून जातात.
घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह बनतं, त्यामुळे आपण वर्षातून एकदा तरी हे पारायण केलं पाहिजे. आता संकल्प सोडण्यासाठी पूजेची मांडणी करून झाल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडण्यासाठी हातात पाणी घ्यायचं आहे. खाली तामण किंवा एक प्लेट घ्यायची आहे. यात गंध, अक्षदा, फुलं टाकायचे आहे. हातात थोडेसे पाणी घेऊन त्यात गंध, फूल, अक्षदा आपल्याला घ्यायचे आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे पारायण मी हे पारायण अठ्ठावीस तारखेला चालू करत आहे. अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबरपर्यंत हे गुरुचरित्राचं पारायण मी घरी करत आहे. या इच्छासाठी हे पारायण करत आहे. या कारणामुळे माझ्या घरात शांतता, सुख, आनंद लागू द्या. प्रत्येक कामात यश प्राप्त होऊ द्या. सर्वांना सुखी आरोग्य, उत्तम आरोग्य ठेवा. तुम्हाला जे पण काही बोलायचं असेल ते तुम्ही सांगायचं आहे किंवा एखाद्या विशिष्ट तुम्ही इच्छापूर्तीसाठी पारायण करत असाल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि दत्तगुरूंना, स्वामी महाराजांना हे पारायण माझ्याकडून तुम्हीच पूर्ण करून घ्याल असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि तुम्हाला ही संकल्पना किंवा सोडायची आहे. तुळस हे संकल्प केलेलं पाणी आपल्याला घालायचं नाही, एखाद्या झाडाला हे पाणी आपल्याला टाकायचे आहे. असा संकल्प आपल्याला पहिल्या दिवशी सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाचनाला सुरुवात करायची असेल. आता वाचनाला सुरुवात करताना आपल्याला रोज अगोदर या ग्रंथाची पूजा करायची आहे. अष्टगंध, हळद, अक्षदा, फुलं वाहून ग्रंथाला नमस्कार करायचा. त्यानंतर ग्रंथाला ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे. आता बघा, ग्रंथ रोज वाचन करून झाल्यानंतर ग्रंथ उघडा ठेवायचा नाही. आपले वाचन झाल्यानंतर ग्रंथ हा आपल्याला झाकून ठेवायचा आहे. या पूजेची मांडणी करण्यासाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र टाकायचे आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती या पाटावरती मध्यभागी ठेवायची आहे. तसेच स्वामी मा समर्थांची मूर्ती किंवा फोटो देखील आपल्याला ठेवायचा आहे. पाटावरती देवाच्या उजव्या बाजूस कलश मांडायचा आहे. दोन विड्यांचे जोड पानं घेऊन त्यावर विडा मांडायचा आहे. तसेच गणपती म्हणून दोन जोड विड्यांच्या पानांवरती थोडे तांदूळ टाकून आपल्याला सुपारी ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी संकल्प सोडून वाचनास सुरुवात करायची आहे. पारायणाच्या पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ आपल्याला वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न आपल्याला वाचायचे आहे. सात दिवसाच्या पारायणाची आठव्या दिवशी सांगता करायची आहे.
सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथकर्ता आपल्याला नैवेद्य मांडायचा आहे. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. सकाळी उठताना व तसेच रात्री झोपताना देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे स्मरण आपल्याला करायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती आपल्याला करायची आहे. हे पारायण करताना जर घरामध्ये काही अडचण आली तर पारायण अर्धवट सोडून द्यायचे नाही. हा ग्रंथ कुणाकडून तरी आपल्याला वाचून पूर्ण करून घ्यायचा आहे. ब्रह्मचार्याचे पालन आपल्याला या सप्ताहामध्ये करायचे आहे. रात्री जमिनीवर आपल्याला झोपायचे आहे. तसेच रोज घरामध्ये पूजेच्या आधी आपल्याला वेळोवेळी गोमूत्र आवर्जून शिंपडायचे आहे. कांदा व लसूण आपल्याला जेवणामध्ये खायचा नाही. एक धान्याचे फराळ आपल्याला करायचे आहे. म्हणजे आपण पहिल्या दिवशी जर गव्हाच्या पिठाची पोळी खाल्ली तर सात दिवस आपल्याला गव्हाची पोळीच खायची आहे. जर आपण पहिल्या दिवशी तांदळाची, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी पहिल्या दिवसापासून खाल्ली तर सात दिवसही आपल्याला तेच धान्य खायचे आहे. असे एक धान्य आपल्याला ग्रहण करायचे आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची सर्व माहिती सांगितली आहे. पूजा मांडणी कशी करायची, गुरुचरित्राचे महत्त्व काय, नियम काय, नैवेद्य कोणता दाखवायचा, ही सर्व माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.